आजच्या आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे माधुरीताई मिसाळ व व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्व सन्माननीय आमदार, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले एअरटेलचे CMD Sunil मित्तलजी, BSNLचे डायरेक्टर आदरणीय कल्याणी निपालीजी, त्याचप्रमाणे BSNLचे CMG Harindraji व सर्व सन्मान असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण देशभरामध्ये आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींच्या हस्ते स्वदेशी 4G नेटवर्कचं आज शुभारंभ होत आहे. आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की BSNLच्या माध्यमातून ही नवीन टेक्नॉलॉजी आपल्या देशामध्ये डेव्हलप करण्यात आलेली आहे की ज्या माध्यमातून जवळपास आज संपूर्ण देशभरामध्ये 90,000च्या वरती नवीन साईट्स ओपन होत आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 9,000च्या जवळपास ह्या नवीन साईट आज ओपन होत आहे. आदरणीय प्रधानमंत्रीजीचं स्वदेशीचं जे स्वप्न होतं, आत्मनिर्भरचं जे स्वप्न आहे, आज आपल्या भारताच्या माध्यमातनं आणि खास करून BSNLच्या माध्यमातनं आज ते पूर्ण होताना दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BSNLने ही टेक्नॉलॉजी फक्त 22 महिन्यामध्ये ही डेव्हलप केलेली आहे. ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. जे बाकीचे देश हीच टेक्नॉलॉजी डेव्हलप करताना त्यांना 3 ते 4 वर्ष लागत आहे आणि स्वदेशीचा जो नारा आदरणीय प्रधानमंत्रीजीने जो दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने आज पूर्ण होताना आपल्याला दिसतोय. आणि भारत देश हा स्वॅग टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पण एक नवीन ओळख देश म्हणजे पूर्ण जगाच्या पातळीवर केलेली आहे की आज आपण 5व्या नंबरवर आज संपूर्ण जगभरामध्ये पोहोचलेलो आहे की जिथे डिजिटल टेक्नॉलॉजी, स्वॅग टेक्नॉलॉजीची एक नवीन ओळख सगळ्या जगासमोर आता भारत देऊ लागलेला आहे. आणि खऱ्या एखाद्या देशाचं जर डेव्हलपमेंट स्केल ओळखायचं असेल तर तो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ओळखला जातो. आज आपलं नेटवर्किंगची टेक्नॉलॉजी असेल, डिफेन्स टेक्नॉलॉजी असेल, स्पेस सायन्स टेक्नॉलॉजी असेल, सॉफ्टवेअर असेल, IT असेल, त्या क्षेत्रामध्ये भारताची ताकद आता ही पुढे येऊ लागलेली आहे. आणि जे स्वप्न आदरणीय प्रधानमंत्रीजींनी विकसित भारताचं बघितलेलं आहे आणि त्यांच्यासोबत 140 करोड लोकांनी बघितलेलं आहे, ते पूर्ण होताना आपल्याला 2047पर्यंत दिसणार आहे. आणि खरोखर आज ह्या BSNLच्या 4G नेटवर्कच्या माध्यमातनं येणाऱ्या भविष्यामध्ये आपण 5Gवर आपण जाणार आहोत, 6Gची टेक्नॉलॉजी आपण ॲडॉप्ट करणार आहे. एवढी व्यवस्था ह्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातनं संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला होताना दिसत आहे. आणि 25,000 जवळपास जो ग्रामीण भाग आहे किंवा आदिवासी क्षेत्र आहे, तर 25,000 गावांपर्यंत ह्या नेटवर्कच्या माध्यमातून आपण पोहोचणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या वेळेस BSNLने जे नैसर्गिक आपत्ती ज्या राज्यांमध्ये येते तिथे सुद्धा टेम्पररी टॉवर उभं करून तिथे कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की स्वतःची आपली टेक्नॉलॉजी देशामध्ये डेव्हलप झाल्यानंतर जो नॅशनल सिक्युरिटीचा नेहमी थ्रेट असायचा तो आता इथून पुढे नसणार आहे, कारण की आपली स्वतःची ओन टेक्नॉलॉजी राहणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठा फायदा नॅशनल सिक्युरिटीसाठी सुद्धा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं BSNLचं काम येणाऱ्या भविष्यामध्ये खूप पुढे जाताना आपल्याला दिसतंय. मी सगळ्या BSNLच्या ऑफिसरांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते की एक चांगली प्रगती होताना दिसतंय. आणि ह्या सगळ्या नेटवर्किंगमध्ये नक्कीच राज्य सरकारचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना मिळून म्हणजे राज्याने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातनं येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला स्वदेशीचा नारा आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत आपल्याला सगळ्यांना बनवायचा आहे, एवढंच मी ह्या प्रसंगी सांगते. परत एक वेळा आपल्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय भारत.